मराठा आंदोलकांनी नारायण राणे यांना काळे झेंडे दाखवले आहे आणि माध्यमांनी विचारलेल्या प्रश्नावर नारायण राणे हे अतिशय संतापले आहेत. केंद्रीय मंत्री नारायण राणे हे अहमदनगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांना सकल मराठा समाजाकडून काळे झेंडे दाखवण्यात आले. दरम्यान याबाबत राणे यांना माध्यमांनी विचारले असता मला काही काळे झेंडे दाखवले नाही, त्यांनी माझ्यासमोर यावं, मी कुठे पाहिले नाही, मला समोर येऊन काळे झेंडे दाखवा, त्यांची तेवढी हिंमत नाही, अशा शब्दात केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी संताप व्यक्त केला आहे.
अरे बोला ना, विचारत नाही कोण.
अ, ज्या पद्धतीने आता काळे झेंडे दाखवले जातात जागोजागी.
कोणाला मला नाही दाखवले. कोण समोर या म्हणा ना, कोण दिसलं नाही आणि तुम्ही लगेच टी व्हीवर फ्लश करता. ए चुकीचं होतं आहे. मला समोर या ना, दाखवा ना, मला बघू तरी काळा रंग कसा तो. एवढी हिंमत नाही हो यायची.
अ, दुसरा सर, तुम्ही एक ट्विट.
तुम्हाला विकास हा विषय नाही, काय क्लस्टरचा परिणाम होणार त्याचा नाही. तुम्हाला काळे झेंडे. जय हिंद, जय महाराष्ट्र.